अंधेरी पूर्वातील मालपाडोंगरी परिसरामध्ये जीबीएसचा पहिला रुग्ण आढळलेला आहे. एक व्यक्ती सध्या जीबीएस या गंभीर आजाराने त्रस्त असून त्यावर महापालिकेच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जीबीएस म्हणजेच गुलेन बॅरी सिंड्रोम एक अपायकारक न्यूरोलॉजिकल आजार आहे, ज्यामध्ये शरीराच्या प्रतिकारशक्तीमुळे न्यूरल तंतूंवर त्याचा परिणाम होतो आणि त्यामुळे विविध शारीरिक समस्या निर्माण होऊ शकतात. भाजपा आमदार मुरजी पटेल यांनी रुग्णालयामध्ये जाऊन रुग्णाची भेट घेतली आणि त्याला आवश्यक असलेली मदत देण्याचं आश्वासन दिलं. मुंबईकरांची चिंता वाढवणारी.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.